हे आव लाग
हे अगं उरका उरका की कवर लावता पापड्या करायला.
आता ती काय ही हाय होय लगे लगे व्हायला.
नाना उरकायला लागला की. नाना हातावर.
आज आज त्या धाकट्या सोनाचा हे आहे बर्थडे. हा, काय तिला करावं
हो,
हो.
लागेल की
काय करायचंय तिला आता?
अहो नाना,
सांच्याला व्हायचा बर्थडे बॉयनिंग त्यांचा, अजून काय जोडी आली नाही गेली नाही.
हा सांगता आता तिला
आता त्याचा नटा पटा व्हायचा. हा, आता सामान सुमान त्यानं मागविलेलं हाय, ती घालायचं करायचं नका का आता त्याला?
तिनं ऑनलाईन मरणाचं सामान मागविलंय. तिला मेकअप करावा लागल जरा.
ती लगेच आपल्या जवळ येऊन बसेल का कामालाच?
आता तिच्या नटापट्यातच आहे का आणि तिला पापड्या हे घालायच्या नाहीत का पुन्हा?
आता तिचं आता काय हाय किती बर्थडे बॉय नाही का काय म्हणते ती आज?
बाई हा बर्थडे आहे ग.
हा, दाखल्या दाखल्या
बहिणी
अगं अगं I, बर्थडे बॉय नसतं या, बर्थडे गर्ल असतं या.
सोनबाईचा काय म्हणतात की मला तर काय येत नाही पण ते. हा हा काय
बर्थडे गर्ल
हा, म्हणूनच लेख तांडायला होता,
आता आम्हाला येत आहे का तसलं बर्थडे गर्लिंग?
म्हणूनच लेख तांडायला होता मला माझ्या बायकोला. काय काय म्हणला काय माझ्या बायकोला इस केलं नाही, माझ्या बायकोला इस. आम्हाला इसच आमच्या बापदादाला माहित नाही कसलं करायचं ते.
माहिती आहे आम्हाला एवढं कळतंय की साप चावल्यावर ईस धावतंय म्हणून, तेवढं कळतंय हाय
हा हा,
हा बाय
का नाही?
आता आता इस करा तिला, आता खायला पियाला पुढे आणायचं आता तिला
येऊ द्या की जरा आता इकडे तरी मग पुन्हा इश
बर बर
सांच्याला बड्डेच्या टायमाला.
करता येते.
बर.
हा,
आई धरा येऊ की चिटकाय लागली हा.
हा,
चुकलं हुकलं माफ करा म्हणावं द्यावा.
पाणी नव्हतं लावलं कुणीतरी.
का म्हणून माफ करायचंय? आम्हाला माहिती असतंय का तसलं? हा
आम्हाला माहितीच नाही कसं इस करायचं आणि कसला बड्डे आहे ते
आई
हा
कवा असा किती तारखेला.
अगं
बघा की सांगितल्यावर माणूस करतय सवरतय.
बया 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 बया
आता ह्याला सांगायचं नाही करायचं नाही.
त्या बघा लाडकी सुनबाई आली बघा तुमची धाकटी आल्या बघा नटून खटून.
आले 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 बघा सगळं करून आले, ओके काम त्यायचं तिकडं गप्पा गोष्टी गुलगुल करून
नटापटाचा लय खर्च केलाय.
गुलगुल गप्पा गोष्टी गुलगुल नटा पाटा खरकाटा.
नटा पटा. हा मग सगळं खरकटा फिरकटा चट आले करून.
ए सुन आली माझी नटून खटून, तिचा बड्डे आहे, तिला इस फीस करा काही.
आम्हीच रात्री 12 वाजताच केलं.
अहो नाना, मी तर पण नंबरलाच केलाय, मी झोपले सुद्धा नाही मी.
प नंबरला तिने प नंबरला केलंय, प नंबरला
2 नंबरला.
तो कवा केला?
हा मग
तिने 2 नंबरला केलंय.
आता आम्हाला माहीतच नाही.
मी 2 मी 3 नंबर विचार तिलाच.
दाखल्या सुनबाईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हादरिक हादरिक.
धन्यवाद, thank you.
करा आता काय डरेसाला बघायचं.
कस काय वाटला मग ड्रेस? कस काय घेतला ड्रेस? ऑनलाईन मागितला, ऑनलाईन.
मला तर वाटलं कुठला गोंधळी फिदळी आला का काय की असंच वाटलं.
आणि मी आता म्हणलं त्या बाहेर देशातले लोक नाहीत का आदिवासी?
हा
आदिवासी ते ह्याचे.
आदिवासी हा.
ना ना इकडे फोन घ्या. आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे.
बरं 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 बाबा.
कुणाचा वाढदिवस आहे आज? माझ्या बायकोचा वाढदिवस. इकडे घ्या फोन, लावू द्या पोरायला.
मग आता लावा लावा लावा.
बया बया बया, आता मित्राला फोन करून सांगून
का ईडीएस काय? आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे, आज वाढदिवस.
आता काय करावा
हॅलो,
समजायला की वाढदिवस.
अरे कुठे वाघा? अरे वहिनीचा वाढदिवस आहे, काय तिला शुभेच्छा बिबेच्छा द्यावे. बोल बोल ग.
बघा वहिनी.
अगं लय जीव आहे तुझ्यावर, माझ्यावर,
हॅलो,
हे का रे?
आपल्या भावायचा.
हा thank you thank you भाऊ, thank you so much.
हा बोला त्यांना.
हा, आज बर्थडे बाबा, आज स्टेटस बिटस ठेवू चांगले बनवून जरा काय. हा, दोन चार व्हिडिओ तुला पाठवतो, फोटो पाठवतो, ते चांगले खनखने जरा व्हिडिओ बनवून जरा तिला शुभेच्छा द्या जरा सगळे अख्ख्या सोशल मीडियाचा जॅम करून टाका, चक्का जॅम.
आता काय करावा?
हा ठेवू का दुसऱ्याला फोन लावायचा अजून?
का ग नगच म्हणते
आलाच वा दुसऱ्याचा लगेच.
माणूस तर दम नाही.
बोला कार्तिक शेठ.
बघा उरका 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 पटापट.
धन्यवाद धन्यवाद. ओके वहिनी आहेत, ऐकायला लागल्यात वहिनी. धन्यवाद. पार्टी होऊन जाईल. अरे बायकोचा वाढदिवस आहे म्हणजे का सोपं काम आहे का काय? आपल्याकडे नाही काय, आपल्याकडे खडका धडका आहे. हा, अरे काय आज धुमाकूळ तिच्या बड्डेचा, आपल्याला काय विषयच नाही. बोलतील हो.
मग काय तिच्याकडून पैसे उकळायचा नाद आहे का काय तरी तुझा बाबा?
बोला की भाऊ.
होय?
तिच्याकडून पैसे उकळायचा नाद आहे.
हा thank you. हो या या
माझ्याकडे काय आहे?
हा
या या.
तसं नाही बाबा माझं काय.
जमते जमते बोला
हा हा हा.
तिनं दिलं सह खुशीने तर घ्यायचं, नाही तर नाही तर नाही.
ह्यांना. काय आधी फोनवर बोला त्या भाऊला.
हॅलो, हा फोटो पाठवतो, व्हिडिओ तेवढे सोशल मीडियावर झळकवा.
बरं
खणखणीत झणझणीत. ठेवू का?
हो
बघा आंटी,
लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत, खर्च बी की तिच्या
बरं बरं
सावधान राहा जरा.
बड्याला काय झालं नाही खर्चायला.
काय सावधान? वाढदिवस.
काय
ए शुभेच्छा दे, बायको आहे माझी, शुभेच्छा दे तिला.
मामी हो देते सगळ्यांनी दिलं तर तू
सगळ्यांनी दिल्यात मला, सगळ्यांनी दिल्यात.
इकडे रा सगळे माझ्यासमोर शुभेच्छा द्या एकदा, हातामध्ये हात घालून,
द्यायचं राहिलाच. मामी तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आम्ही तर दिलेतच. Thank you
हातामध्ये हात घालून द्या सगळेजण.
मामी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक
येड आहेत का काय?
मामी आंटी तुला चिकाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. Thank you.
Thank you thank you thank you.
मामी तुला वाढदिवसाच्या Hardik Hardik शुभेच्छा.
दे रे भावड्या, चल शुभेच्छा. ए उठ ग.
भावडा आला.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. ते आता काय म्हणतात मला, मामी तुम्ही फिरायला चालला का कुठं? मी मला अगं माझ्या 5 वर्षात कधी नाही.
मामी तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक
Thank you.
फिरायचं फिरून लागते आता ग, आता गडबड गोंधळ असते सगळे आता.
हा हो
तर तुला बी एकदा परत एकदा शुभेच्छा वाढदिवसाच्या.
धन्यवाद. बरं झालं आता तरी तुम्हाला कळालं.
सकाळपासून 10 वेळा शुभेच्छा दिल्या, पण तिच्या काय लक्षात गोष्ट येईना.
हो
हा
10-10 मिनिटाला नवरा शुभेच्छा द्यायला वाढदिवसाच्या, पटकून काय तिच्या काय लक्षात येईना कुठली गोष्ट.
तुम्ही काही बी करा, काही बी करा, सगळं लक्षात येतंय.
आम्हाला समजलं, आम्हाला समजलं, आम्हाला समजलं.
हो हॅलो हॅलो, हा हाय की आज वाढदिवस आहे तिचा.
ए पूर्ण हो.
हा बोल बोल, उधर बोल बाबा.
हॅलो हा धन्यवाद भाऊ धन्यवाद.
ना ना शुभेच्छा द्या तिला.
हा शुभेच्छा शुभेच्छा
आंटी हो हो या या
काय
वाढदिवसाच्या सुनाला धाकट्या शुभेच्छा दिल्या की.
या. हा बोला ह्यांना.
आता माझ्या सुनाचा वाढदिवस आहे
हा ठेव ठेव.
पोरग लागलं कुळकुळ करायला.
काय म्हणता?
थांबा ना ना काय तरी घेतल्या, थांबा. हा
आज, माझ्या सुनाचा वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसासाठी आज माझी बायको आज काय तांदळाच्या पापड्या करायला लागली या शानदार खायला सुनाला माझ्या.
हा
बर काय. हा मग आता काय करायचंय, आता एक उकाना मी एक लय लांबून आता हिरून आणलाय.
बरं थांबा ना ना जरा 2 मिनिट थांबा.
हा थांबा.
आंटी अंकलीच्या नादी लागू नको, मला सगळं समजलंय. अंकल्या कसे फोन करायला लागलाय, कसे फोन यायला लागले तर हा कसा 5-5 मिनिटाला शुभेच्छा द्यायला लागलाय.
काही जरी केलं तरी काही नसतं.
काय आज तुझा जन्मदिवस आहे, जन्मदिवस सोपं काम नाही.
हो, आयुष्याचा एक एक वर्ष कमी झालं.
एक आयुष्याचा दिवस तेवढा कमी व्हायलाय वर्षातला.
हा, जन्मदिवस नाही.
म्हण की
बरं जाऊ द्या, काय होऊ द्या, हे माना पानाचा असतोय बड्डे आल्याला वर्षातून एकदा.
काय निघालय की
अगं माझा उखाणा आहे का कुठून आणलाय मी धुंडून द्यायच्या आईला अडचणी.
बर्थडे तेच निघालय काय बी आता.
ए पूर्ण तुम्हाला ऐकायचा का उखाणा माझा?
हा ना ना म्हणा बरं एकदा उग तुमच्या कालव्यानं अशी कान बधीर व्हायचे.
हा
आ उ आ उ.
मंडळीनो, हे का आज माझ्या लाडक्या सुनाचा, धाकट्या सुनाचा वाढदिवस आहे, बड्डे आहे आज. आणि मी आज तिच्यावर एक माझ्या बायकोवर आज उखाणा घ्यायला लागलोय.
बर्थडे आहे सुनबाईचा
पाण्यातली मासळी तर बघा, ए कालवा करू नका.
आणि जल्लोष नवऱ्याचा
पाण्यातली मासळी पाण्यात मारती उड्या टाना टाना. ए लाडके, पाण्यातली मासळी मारती उड्या टाना टाना. आणि माझी फाकडी माझा गाल धरून लई चमुक किती पक्का पक.
आणि माझं नाव आहे नाना. काय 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 काय
तुम्हाला 17 बऱ्या म्हणलंय
अं?
ती शब्द वापरी जाऊ नका तर उगा उगा लाडातच यायला लागला हो तुम्ही. एक
मजाच वाटायला लागली.
गोड दिसतंय का ती?
काय होतंय?
वय काय चालू आहे आपलं, आपण ह्या वयात काय बोलावं काय नाही बघ.
हा काय होत असत माणसं हसते तर मला, तुला काय माहिती आहे?
नानाला माणसं हसते
तुमची
बघा की.
तर.
मस्त होती कॉमेडी, पण लोकायले वाटते बायली ह्यांना आता.
नाही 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 नाही, काय वाटत.
देताल का का बोलताल का आता?
हा काय होत असतंय माणसं हसते तर तुला काय हे असतंय काय?
किती पाणी लावायला नको त्याला.
पाणी चालले ह्याच्यावर.
17च वेळा म्हणते तुम्ही तसला घेतच जाऊ नका उखाणा.
हा घे का आता तुझ्या वाढदिवसाचा उकाना घेऊन दाखव आईला खणखणीत.
हा
उखाणा होय.
उभा राहा इथं.
ऐकल्या माय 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 माय, डॉन उठलाय, डॉन उठलाय.
ए सगळेजण या रे इथं, इथं उभा राहा.
बघा असल्या असे घामाचे लोंढे गळूस तर अशा पापड्या करायला लागतात.
ए हो ओ हस ग एकदा, हस ग, तिला हसून दाखव किती ना.
ऐकल्या नाही, मी बी करून बसले नका मला
ए आई चल इकडे इथं.
ती हिडी बघते करते काय काय ते त्याला काय आपलं हे असतं
अनुभव आहे.
दोन म्हणते
चल इकडे.
कॉमेडी असते काही अवघड काय त्यात काय वाईटच आहे.
डॉन या, डॉन आला, डॉन आला, कोण आला आमचा डॉन आला, डॉन ज्युनियर, डॉन
पाणी पाहिजे बाबू.
नवरा बायको हसते.
ज्युनियर संगो.
जॉन बनेगा डॉन, डॉन बनेगा जॉन.
संध्याकाळला
माझ्या संघकारांत मला 2 वाजल्यापासून विश करायला लागल्या.
ते झालं का बाबा आता? सगळं बाबा जाऊ द्या.
एवढं
संघकार तर 2 वाजल्यापासून मम्मीला जागू जागू विश करायला लागला. एक बिस्किट खाताय झोपतय, एक बिस्किट खातय झोपतय.
एखाद्या वक्ताला मंद 17 वेळा म्हणते मी, म्हणत जाऊ नका बरं का ते शब्द.
चला बरं चला, मला तिकडे स्वयंपाक करायचा राहिलाय बरं.
ए आई चला इकडे या.
हा कुठं जायचं आता?
आता उखाणा घ्यायला तिचा वाढदिवस आहे आज.
स्वयंपाक पाणी सगळं राहिलंय.
हा हाय की मग आता थापीत थापीत घे.
थांबा थांबा, आपल्या उकाना घ्यायला लागलाय आता तर मला उठूनच उभा राहावं लागतंय.
मला कुठे येते उखाणा, तिनंच घ्यावं लागतंय उखाणा.
बाई उखाणा घ्यायला लागलाय म्हणून मी किती अशी ही झालते.
हा घ्या घ्या घे.
घे हा. ए चल कुठे इकडे जवळ आहे
कोणता घेऊ आता? लय मोठे किती तर <laughs> किती मोठा असा
बघा आता तू घे घे कोणते हा वाढदिवसानिमित्त घे
संगा शेठ.
लांब लचक घे, लांब लचक घे.
ऐकू सगळ्या आपल्या फॅन्स लोकांना.
घ्या.
इंग्लिश मध्ये चंद्राला म्हणतात मून, इंग्लिश मध्ये चंद्राला म्हणतात मून. संगा शेठचं नाव घेते, शिवाजी पाटलाची सून.
वा
वा वा
वा वा वा,
वा वा
वा वा
वाच वा.
वा वा.
खड्या वाच वा.
वाचवा.
वाह वाह वाह, क्या
वाच.
हा चल का तू घे आता.
बात है.
ए आई तू घे ग, चल.
आईला घ्या लावायचं तर आम्हाला घ्या लावायला.
आता मी बी
आई का लाव रे, आईला घेऊ दे.
पिदे.
दगडफेक करतो आता, माझं त्यांना नुसता उकाना घेऊ द्या. हा
मग कुणाचा घेता ना?
विजय
नुसती दगडफेक करतो.
आता टाक जणू, आता टाक.
कसं काय इतक्या लवकर उचलं का मग गुंजलं ही आई.
सोन्याची सुई चांदीचं वेज, सोन्याची सुई चांदीचं वेज, आणि शिवाजी पाटलाचं नाव घेते माझ्या हळदी कुंकावर तेज.
टाळ्या.
वा वा.
टाळ्या! वाह.
चला आता जाऊ का मग? मी मला स्वयंपाक करायचा राहिला.
चला अशा पद्धतीने मित्रांनो आज ऋतुजाचा वाढदिवस आहे आणि आज आमचा छोटासा ब्लॉग आणि आमच्या आईच्या हातच्या ही पापड्या, हे आमचं सगळं आमचं घर परिवार, हे कसं काय तुम्हाला म्हणजे वाटतंय कसं काय नाही आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आपण तिला इथल्या तिकडे ठेवले का नाही?
आणि भरपूर लोकांनी ऋतुजाला शुभेच्छा दिल्या, त्यांच्याही मनापासून आम्ही आभार मानतो. आणि या ठिकाणी मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
अगं मा.
Thank you म्हणा, thank you म्हणा.
टाळ्या.
टाळ्या!
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, माझा हात गुतलाय.
अरे पापड दाखव ना, पापड दाखव ना, आम्ही एवढ्या मेहनतीने पापड्या केलेल्या.
बरं पापड्या दाखव बाबा एकदा.
लय तुम्ही तुम्हाला टाकाय नाही आला, लेकीच गुडकायला केला या.
आता ते पाण्यानं व्हायच लागले तसे आम्ही तर काय करावं?
नुसतं पोळी सोडायची असते, नुसती पोळी.
पाणीच तुम्हाला टाकू नका म्हणते.